जय महाराष्ट्र. आज अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी आम्ही वारंवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हमीभाव केंद्र चालू करा यासाठी आमरण उपोषण आंदोलन अनेक आंदोलन आम्ही केलो. यानंतर चोरी छुपीने शासनाच्या वतीने कोणालाही न सांगता किणीसारख्या खेडेगावात अ, एका सत्ताधारी नेत्याच्या नातेवाईकांना फायदा पोचवण्यासाठी त्यांनी हमीभाव केंद्र केल्याचा ऑन रेकॉर्ड पेपरमध्ये सांगतात. कुठल्याही वर्तमानपत्र प्रत्यक्षात कुठल्याही वर्तमानपत्रामध्ये त्यांनी जाहिरात दिली नाही आणि कुठल्याही शेतकऱ्यांना अद्याप माहीत नाही आहे. आणि त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजूला आमचं कार्यालय आहे, ते आम्हालाच माहीत नाही आहे, शेतकऱ्याला कधी माहीत होणार? केवळ हे शासन फक्त चालू केल्याचा ढोंग करत आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा कुठलाही फायदा मिळू नये हा शासनाचा हेतू आहे. याबरोबर फक्त सत्ताधारी नेत्यांना फायदा पोचवण्यासाठी इथले प्रशासनाचे अधिकारी जाणून बुजून षडयंत्र करून शेतकऱ्यांचा सत्यानाश करू लागला आहे. माझा नेमकी मागणी हमीभाव केंद्र आपण तात्काळ चालू करा आणि अक्कलकोट शहरात मध्यवर्ती ठिकाणी आपण सर्वांना सर्वांच्या अ, सर्वांना अनुकूल होईल या या इथे अ, अ, सुखसोयीप्रमाणे शासकीय जे हमीभाव आहे त्याप्रमाणे सर्व पिकं रब्बी आणि खरीप पिकाची सर्वांची अ, आपण शासकीय ह्याच्यानुसार आपण खरेदी करा, ही मागणी.
काय मागणी होती नेमकी?